कालच मी एक पुस्तक वाचत होतो. ते पुस्तक महाराष्ट्रातले एक मंत्री आहेत चंद्रकांत पाटील, त्यांनी लिहिलेलं होतं. आणि ते चंद्रकांत पाटील भाजपचे एकेकाळी अध्यक्ष होते. आणि त्यांच्या पुस्तकात त्यांनी लिहिलेले की मोदी सरकारने महाराष्ट्रातल्या शंभर साखर कारखान्यांच्यावर एक्साईज ड्युटी बसली होती आणि ती ड्युटी माफ करण्याच्या संबंधीचा निकाल हा मोदी साहेबांनी घेतला. शरद पवार दहा वर्ष त्या खात्याचे मंत्री होते, त्यांना हा निकाल घेता आला नाही, तो आम्ही घेतला. खरी गोष्ट, माझ्या पुढं प्रश्न होता की सबंध हिंदुस्थानाचा लहान शेतकरी आणि त्याच्या डोक्यावरचं कर्ज त्या ओझ्यातून त्याला वाचवायचं का, तर शंभर साखर कारखान्यामध्ये एक्साईज ड्युटी भरायची जी वाढली राहिली ती कमी करायची. साखर कारखानदारी ही महत्त्वाची आहे, तिचा प्रश्न सोडवला पाहिजे याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. पण शंभर कारखान्याची ड्युटी ही माफ करायची आणि ती साधारणतः अकराशे कोटी होती, अकरा हजार कोटी होती. ते काम महत्त्वाचं आहे का आम्ही लोकांनी निर्णय घेतला की या देशातला थकबाकीदार असलेला हा जो शेतकरी आहे त्याच्या डोक्यावरचं कर्ज माफ करायचं.